नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. भारतीय राजकीय व्यवस्थेचे स्वरूप आज आपण पाहणार आहोत. भारतीय राजकीय व्यवस्थेचं स्वरूप हे भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला स्पष्ट होते. भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेमध्ये सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, प्रजासत्ताक, गणराज्य अशा स्वरूपाचे भारताचे राजकीय व्यवस्थेचे स्वरूप स्पष्ट केलेले आहे. प्रामुख्याने सुरुवातीला जी उद्देशपत्रिका होती या उद्देशपत्रिकेमध्ये घटनाकारांनी सार्वभौम, प्रजासत्ताक, गणराज्य अशा पद्धतीने भारतीय राजकीय व्यवस्थेच्या स्वरूपाचं वर्णन केलेलं होतं. परंतु 42व्या घटना दुरुस्तीनुसार समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द नव्याने टाकण्यात आलेले आहे. तर आपल्याला ह्या सगळ्या भारतीय राजकीय व्यवस्थेचे स्वरूप पाहत असताना पहिला महत्त्वाचा पाहायचा आहे तो म्हणजे सार्वभौमत्व. सार्वभौम म्हणजे काय? सार्वभौम म्हणजे देशाच्या अंतर्गत आणि बाह्य निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य. देश हा सर्वोच्च असून देशाला सार्वभौमत्व प्राप्त झालेलं आहे. 1947 पूर्वी भारत हा वसाहतीचा राज्य म्हणून ओळखला जात होता, परंतु 15 ऑगस्ट 1947 भारत स्वतंत्र झाला आणि 26 जानेवारी 1950 पासून भारतामध्ये राज्यघटना लागू झाली. भारताच्या राज्यघटनेनुसार भारत हा सार्वभौम आहे, म्हणजे देशाच्या अंतर्गत व परराष्ट्र व्यवहार धोरण ठरवत असताना कुठल्याही व्यक्ती, संस्था, संघटना किंवा संस्था यांचं कुठल्याही प्रकारचं बंधन किंवा कुठल्याही प्रकारचं वर्चस्व आपल्या देशाच्या संदर्भात राहणार नाही. म्हणजे देश अंतर्गत आणि बाह्य नीती ठरवत असताना स्वतंत्र आणि सार्वभौम आहे अशा पद्धतीने भारतीय सार्वभौमत्व इथे व्यक्त होते. आता बहुतांश लोक सार्वभौमत्वाच्या बाबतीत टीका करतात की भारत हा सार्वभौम नाही, कारण भारताने राष्ट्रकुल संघटनेचं प्रतिनिधित्व स्वीकारलेलं आहे आणि राष्ट्रकुल संघटनेचे प्रमुख आहे इंग्लंडचा राजा आणि हा इंग्लंडचा राजा असल्यामुळे भारत सार्वभौम नाही अशा पद्धतीने म्हटलं आहे. परंतु भारत आणि इंग्लंड यांचे सौजन्यपूर्व संबंध राहण्याच्या दृष्टीने तत्कालीन पंतप्रधानांनी, तत्कालीन नेत्यांनी अशा पद्धतीने निर्णय घेतला आणि स्वेच्छेने राष्ट्रकुल संघाचे सभासदत्व स्वीकारलं. राष्ट्रकुल संघाच्या सभासदत्वामुळे भारताच्या सार्वभौमत्वावर कुठल्याही प्रकारचा प्रभाव जो आहे हा प्रभाव पडणार नाही, कारण भारताची इच्छा असेल तेव्हा भारत जेव्हा जेव्हा काही अडचणीचं हे राष्ट्रकुल संघटनेचं सभासदत्व ठरेल तेव्हा भारत हे सभासदत्व सोडण्यासाठी स्वतंत्र आहे आणि त्यासाठी कुठल्याही प्रकारे राजाची परवानगी घेऊन हे सभासदत्व सोडायचं असं काही नाही. त्यामुळं भारत हा सार्वभौम आहे आणि सार्वभौमत्व हे देशाचं अबाधित आहे. कुठल्याही प्रकारचं वर्चस्व कोणाचंही आपला देश मान्य करणार नाही आणि सर्व निर्णय घेण्यासाठी अनेक अशा प्रकारची उदाहरणं आपल्या देशामध्ये आहे की जेव्हा तेव्हा भारताला निर्णय घेण्याची वेळ आली तेव्हा भारताने आपला स्वतंत्र अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे.
दुसरा 42व्या घटनादुरुस्तीनुसार आपण समाजवाद हा शब्द स्वीकारला आहे. समाजवाद म्हणजे काय, तर गरीब अधिक गरीब होऊ नये, श्रीमंत अधिक श्रीमंत होऊ नये या दृष्टीने भारतामध्ये मिश्र स्वरूपाच्या अर्थव्यवस्थेचा स्वीकार करावा. उत्पादन आणि वितरणाची जी व्यवस्था आहे ही व्यवस्था योग्य ठेवण्याच्या दृष्टीने भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केलेला आहे. यामध्ये राष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वाचे जे काही उत्पन्नाचे स्रोत आहे हे राष्ट्राच्या मालकीचे ठेवण्यात आलेले आहे, तसेच खाजगीकरणाला सुद्धा वाव दिलेला आहे. त्यामुळे समाजवाद या दृष्टीने भारत हा प्रगतीच्या दृष्टीने आणखी अग्रेसर होत आहे. समाजवादाचा स्वीकार आपण केलेला आहे, भांडवलवादाचा स्वीकार काही आपण केलेला नाही. त्यामुळे देशाच्या उत्पादन वितरणामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. सर्वसामान्य लोकांपर्यंत सर्व बाबी पोहोचल्या पाहिजे, सर्वांचं प्रगती झाली पाहिजे या दृष्टीने भारत प्रयत्नरत आहे. भारताचा समाजवादाचा मुख्य उद्देश देशातील गरिबी हटविणे आणि देशाची उन्नती साध्य करणे हा आहे. धर्मनिरपेक्षतेचा स्वीकार आपण केलेला आहे. भारतीय राजकीय व्यवस्थेचं स्वरूप हे धर्मनिरपेक्ष आहे. धर्मनिरपेक्ष म्हणजे काय, तर भारताच्या राष्ट्राचा कुठलाही एक धर्म राहणार नाही. सर्व धर्मयांना आपल्या धर्मानुसार वागण्याचं, त्याचं आचरण करण्याचा, त्याचा प्रचार करण्याचा, प्रसार करण्याचा, उपासना करण्याचा अधिकार राहणार आहे. कुठल्याही एखाद्या धर्माला विशेष प्रकारचं प्रोत्साहन किंवा विशेष प्रकारच्या सवलती भारतामध्ये दिल्या जाणार नाही. सर्व धर्मीयांना योग्य प्रकारची वागणूक जी आहे, प्रगतीच्या मार्ग किंवा वाटा ज्या आहे त्या सर्वांसाठी खुल्या ठेवलेल्या आहे. धार्मिकतेच्या आधारे कुठल्याही प्रकारचा भेदभाव आपल्या देशामध्ये स्वीकारला नाही. भारत हा धर्मनिरपेक्ष आहे. विविध धर्माचे इथे लोक राहतात आणि धर्मनिरपेक्ष भूमिकेतून भारत कार्यरत आहे किंवा अग्रेसित होत आहे. प्रजासत्ताक हा महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य जे आहे, राज्यव्यवस्थेचा स्वीकार जो आहे, प्रजासत्ताक स्वरूप आपण स्वीकारलेला आहे. प्रजासत्ताक म्हणजे काय, तर जनतेचं राज्य. भारतामध्ये प्रौढ मताधिकाराचा तत्वाचा स्वीकार केला आणि या प्रौढ मताधिकारानुसार वन वोट वन व्हॅल्यू, सर्वांना सारख्या पद्धतीची जी काही ट्रीटमेंट आहे ही मिळालेली आहे. भारतातील जे लोक आहे हे प्रतिनिधिक तत्वानुसार आपले प्रतिनिधी निवडतील आणि या निवडलेल्या प्रतिनिधीमार्फत देशाचा कारभार चालेल. तर प्रजासत्ताक म्हणजे लोकांचं राज्य. तर लोकराज्य निर्माण होण्याचं महत्त्वपूर्ण भारतीय स्वरूप हे भारतीय घटनाकारांनी स्वीकारले. आणखी एक महत्त्वपूर्ण भारतीय राजकीय व्यवस्थेचे स्वरूप आहे ते म्हणजे गणराज्य. गणराज्य म्हणजे देशाचा सर्वोच्च शासन प्रमुख हा जनतेमार्फत निवडलेला राहील. भारतामध्ये सर्वोच्च शासन प्रमुख म्हणजे राष्ट्रपतीचं पद आणि हे राष्ट्रपतीचं पद हे वंशपरंपरेने कुठल्याही पद्धतीने कोणालाही मिळणार नाही, तर ते जनतेमार्फत अप्रत्यक्ष पद्धतीने राष्ट्रपतीची जी निवडणूक आहे या निवडणूक पद्धतीने गणराज्य म्हणजे लोकांनी निवडलेला सर्वोच्च शासन प्रमुख अशा पद्धतीने भारतीय राजकीय व्यवस्थेमध्ये स्वीकारलेला आहे. तर अशा प्रकारे भारतीय राजकीय व्यवस्थेचे स्वरूप हे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक आहे. धन्यवाद. आमच्या या POLITY WITH DR UGALE या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या खालची बेल आयकॉन दाबा आणि अधिकाधिक राज्यशास्त्रावर नवीन नवीन माहिती मिळवा. धन्यवाद.